नमस्कार मित्रांनो आणि बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगार बांधवांनो, आज मी तुम्हाला एक खूप उपयोगी आणि सरकारी योजना सांगणार आहे, ज्यामुळे तुमच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च सरकार उचलणार आहे. ही योजना आहे बांधकाम कामगार शिष्यवृत्ती योजना. या योजनेतून सरकार थेट तुमच्या बँक खात्यात पैसे पाठवतं आणि त्यासाठी तुम्ही फक्त अर्ज केला पाहिजे. या योजनेचा मुख्य उद्दिष्ट आहे बांधकाम मजुरांच्या मुलांना शिक्षणासाठी आर्थिक मदत देणं. मुलं जर शाळा, कॉलेज किंवा डिप्लोमा, डिग्रीचं शिक्षण घेत असतील तर त्यांचा काही खर्च सरकारकडून मिळतो. ही योजना फक्त त्यांच्यासाठी आहे जे बांधकाम कामगार महाराष्ट्र बांधकाम कामगार मंडळात नोंदणीकृत आहे. तुमचं नाव तिथे एक वर्षभर आधीपासून नोंदलेलं असावं लागतं. मुलं कोणत्याही मान्यताप्राप्त संस्थेत शिकत असली पाहिजे तर हे योजना पात्र आहे. फक्त दोन मुलांसाठी ही शिष्यवृत्ती लागू होते. शिष्यवृत्ती किती मिळते हे मुलांच्या वर्गावर अवलंबून असते. पहिली ते चौथीसाठी 2000 रुपये, पाचवी ते सातवीसाठी 3000 रुपये, आठवी ते दहावीसाठी 5000 रुपये, 11वी आणि 12वीसाठी 7000 रुपये, ITI किंवा पॉलिटेक्निकलसाठी 10,000 रुपये, डिग्री कोर्ससाठी 15,000 रुपये आणि इंजिनिअरिंग किंवा मेडिकलसाठी 25,000 रुपये. ही रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात जमा होते. अर्ज कसा करायचा हे खूप सोपं आहे. सरकारी वेबसाईट mahabobs.inवर जा, शिष्यवृत्ती योजना निवडा, माहिती भरा, कागदपत्र अपलोड करा आणि सबमिट करा. त्यानंतर अर्जाची प्रिंट घ्या आणि कार्यालयात जा. काही जिल्ह्यांमध्ये पूर्ण प्रक्रिया ऑनलाईनही चालते. कागदपत्र म्हणजे तुमचे नोंदणी प्रमाणपत्र, मुलांचं प्रवेशपत्र किंवा शाळेचा दाखला, marksheet, Aadhaar card, bank passbook आणि फोटो. सगळी माहिती खरी हवी आणि स्पष्ट असावी. अर्ज करायची आखरी तारीख जिल्ह्यानुसार वेगवेगळी असू शकते, म्हणून वेळ न वाया घालवता आजच अर्ज भरा. शिक्षण थांबू नये म्हणून सरकार तुमच्यासाठी ही योजना चालवत आहे. ही माहिती गावागावात, वस्तीत, चहा टपरीवर शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशीच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब करणं जरुरी.